नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे डबल OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी या ठिकाणी आजच्या शिफ्टमध्ये आलेले प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहे, ज्यामध्ये आपल्याला काही मित्रांनी प्रश्न पाठवलेले आहेत, तसंच आपण त्या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी प्रश्न घेत आहे. बघा, पेपरचं जे स्वरूप होतं त्यामध्ये लिपिक पदासाठी इंग्रजी, मराठी आणि सामान्य ज्ञान तसंच कम्प्युटर अशा या ठिकाणी महत्त्वाच्या चार विषयांचा समावेश होता. त्या चार विषयामध्ये सर्वात जास्त प्रश्न हे आपल्याला वाक्याचे प्रकार, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्याचे प्रकार या ठिकाणी आलेले आहेत. प्रयोगार प्रश्न आलेला आहे, वाक्य पृथक्करण, समानार्थी शब्द याच्यावर दोन प्रश्न, विरुद्धार्थी प्रश्न याच्यावर सुद्धा काही याच्यामध्ये एक दोन प्रश्न आलेले आहेत. तर या ठिकाणी ग्रामरवर जे आहेत एकूण आठ प्रश्न हे मराठी व्याकरणवर विचारलेले आहेत. नंतर आपल्याला मित्रांना पाठवलेले आहेत या ठिकाणी न्यायालय भरतीसाठी डे वन विरक्त या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी अर्थ आपल्याला सांगायचं विचारलेला आहे. विरक्त म्हणजे या ठिकाणी जो या संसारातून काय झालेला आहे, विरक्त झालेला आहे, म्हणजे साधू झालेला असं या ठिकाणी विरुद्धचा अर्थ काय, या ठिकाणी संसारी असं त्याचा अर्थ होतो. प्रश्न आपल्याला कळू शकला नाही. प्रयोग ओळखा विचारलेला आहे, वाक्याचा विधेय भाग ओळखा. विधेय म्हणजे काय, क्रियापद आपल्याला माहित आहे. विधेय म्हणजे काय, क्रियापद. आणि क्रियापदाचा उदाहरणार्थ राम राजा झाला, तर या ठिकाणी राम राजा झाला हा जो आहे झाला शब्द आहे विधेय. विधेय म्हणजे क्रियापद आणि क्रियापदाबद्दल जेवढी एक्स्ट्रा माहिती असते अशा सगळ्या भागाला मग या ठिकाणी क्रियापद आणि क्रियाविशेषण या दोन्ही शब्दाला आपण काय म्हणतो, विधेय. आणि जो कर्ता असतो कर्त्याला काय म्हटलं जातं, उद्देश. उद्देशाचा कर्ता कर्त्याचे समोर जे काही शब्द असतील त्या सगळ्यांना उद्देश विभाग आणि त्याला विधेय विभाग असं म्हणतात. नंतर वाक्याचा विधेय विस्तार ओळखा. विधेय विस्तार म्हणजे या ठिकाणी क्रियापद असेल, क्रियापदाबद्दल जेवढी माहिती या ठिकाणी सांगितली, उदाहरणार्थ हळूहळू चालतो, हळूहळू चालतो, राम हळूहळू चालतो, तर या ठिकाणी काय आहे, क्रियापद आणि क्रियाविशेषण. तर या भागाला काय म्हटलं जातं, विधेय विस्तार, की जे आपण लेक्चरमध्ये बरेच वेळा घेतलेले आहेत, कारण की स्पेशल या चॅप्टरचे आपण प्रश्नच घेतले होते. वाक्य नकारार्थी करा, होकारार्थीचं नकारार्थी करा. या ठिकाणी मी आज मी कधीही गावाला जाणार नाही हे वाक्य काय झालं या ठिकाणी नकारार्थी. नकारार्थीचं होकारार्थी काय, मी गावाला जाणार, म्हणजे असं या ठिकाणी होकारार्थी नकारार्थी आहे. दोन एदी, ऐदी शब्दाचा समानार्थी. ऐदी म्हणजे आपल्याला माहित आहे का, ऐदी म्हणजे काय, आळशी. आता ॲक्च्युअलीमध्ये ऐदी हा शब्द कोणता आहे हे माहिती, परंतु ऐदीचा काय म्हटलं जातं, आळशी असं या ठिकाणी म्हटलं जातं. दोन वाक्य दिलेले त्यांचे केवळ वाक्य करा. केवळ वाक्य म्हणजे काय आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस दोन वाक्य असतात त्यावेळेस त्याचं एक वाक्य केलं जातं. उदाहरणार्थ राम जेवला, राम क्रिकेट खेळतो.
या ठिकाणी राम जेवून क्रिकेट खेळतो. बघा हे दोन वाक्य आहेत. या ठिकाणी काय दोन वाक्य आहेत, राम जेवला, राम क्रिकेट खेळतो. परंतु या ठिकाणी जेवलाचं आपण काय केलं, जेवून, राम जेवून क्रिकेट खेळतो म्हणजे वाक्य काय झालं, एकच झालं. तर या ठिकाणी ज्या वाक्यामध्ये दोन क्रियापद दोन कर्ते असतात त्याला आपण काय संयुक्त वाक्य म्हणतो, मिश्र वाक्य म्हणतो. इथं मात्र काय एकच क्रियापद आहे आणि एकच कर्ता आहे. तर या ठिकाणी इंग्रजीला तुम्हाला प्रश्न विचारलेले टॉपिक आहेत article, voice, punctuation, direct indirect, preposition, question tag आणि टेन्स. तर या महत्त्वाच्या आठ टॉपिकवर आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. हेच टॉपिक तुम्ही काय करायचे आहेत, परफेक्ट करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स त्या ठिकाणी मिळतील. नंतर बेसिक क्वेश्चन्सवर विचारलेले आहेत. ऐरावत सुपर कम्प्युटर, हां कम्प्युटर विचार प्रश्न विचारलेले आहेत. इन्सर्ट टॅबवर विचारलेले आहेत, सेव्ह ऑप्शन टॅबवर प्रश्न विचारलेले आहेत, M S Word, M S PowerPoint आणि एम एस एक्सेल याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. या ठिकाणी सुपर कम्प्युटरबद्दल आपल्याला माहिती विचारलेली आहे, त्यामुळे कोणते सुपर कम्प्युटर आहेत, कम्प्युटरचे जनक काय, कम्प्युटरचे प्रकार, हार्डवेअर, तर याचा आपण दोन लेक्चर या ठिकाणी घेणार आहे, त्यामुळे तुम्ही ते लेक्चर आज संध्याकाळी पाहायचे आहेत. नंतर या ठिकाणी प्रश्न आलेला आहे जी केचे ऊर्जेचा प्रमुख स्रोत कोणता. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कर्बोदके हा ऊर्जेचा सर्वात प्रमुख स्रोत आहे. बाकी प्रथिन आणि स्निग्ध पदार्थ जवळपास साठ सत्तर टक्के ऊर्जा आपल्याला प्रथिनापासून या ठिकाणी सॉरी कर्बोदकापासून मिळते, दहा वीस टक्के प्रोटीनपासून आणि वीस तीस टक्के आपल्याला स्निग्ध पदार्थापासून मिळते. तर मित्रांनो या परीक्षेसाठी आपण जी केचे एकूण सहा हजार एम सी क्यूचं ई बुक आपल्या ॲप्लिकेशनवर अपलोड केलेलं आहे डबल अकॅडमी पुणेच्या. तुमच्यासमोर ॲप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, तिथे सहा हजार एम सी क्यू प्रत्येक टॉपिकचे दिलेले आहे, विज्ञान, भूगोल, इतिहास, राज्यघटना, अर्थ, कम्प्युटर आणि चालू घडामोडी. तुम्ही तेथे जाऊन ते काय पाहू शकता. आपण किती दिवस झाले दिलेलं आहे. आंध्र प्रदेशचे राज्याचे राज्यपाल कोण आहेत, तर या ठिकाणी अब्दुल नझीर हे आंध्र प्रदेशच्या राज्याचे कोण आहेत, राज्यपाल आहेत. तसंच मित्रांनो तुम्हाला जेवढे प्रश्न या ठिकाणी आलेले असतील त्या प्रश्न तुम्ही कमेंटमध्ये करायचे आहेत. काय करायचे आहेत प्रश्न कमेंट करायचे करायचे आहेत, किंवा हा माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही मला पाठवायचे आहेत की जेणेकरून मी तुम्हाला या ठिकाणी प्रश्नाचं सोल्युशन देऊ शकेल. पुढचा प्रश्न आलेला, योजना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? योजना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? वीस मार्च बा या ठिकाणी असे ऑप्शन दिलेले आहेत, तर पंधरा मार्च एकोणीसशे पंचावन्न. योजना आयोग म्हणजे काय, प्लॅनिंग कमिशन. काय आहे, प्लॅनिंग कमिशनची स्थापना कधी झालेली आहे हा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. योजना आयोगाचे हे भारताचे पंतप्रधान हे कोण असतात, अध्यक्ष असतात. आता आपल्याला माहित आहे योजना आयोग आहे का, आता आता योजना आयोगाच्या ऐवजी आता आपण नीती आयोगाची स्थापना केलेली आहे, ज्याचे अध्यक्ष कोण असतात, पंतप्रधानच त्या ठिकाणी असतात. योजना आयोग हा आपण रशियाच्या धर्तीवरून भारतासाठी पंचवार्षिक योजना राबवण्यासाठी आपण घेतला होता की जो पूर्ण देशाचं प्लॅनिंग करतो.
गंगा आणि यमुना नदीचा ऋग्वेदामध्ये किती वेळा उल्लेख आलेला आहे? तर मित्रांनो या ठिकाणी एकोणीसशे पन्नास वेळा या ठिकाणी गंगा आणि यमुनेचा ऋग्वेदामध्ये या ठिकाणी काय उल्लेख आलेला आहे. गंगा यमुना ही या ठिकाणी काय आहे, नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, ऐरावत हा सुपर कॉम्प्युटर कोणत्या कंपनीने तयार केलेला आहे? तर नेटवेब टेक्नॉलॉजीज ही एक कंपनी आहे. या कंपनीनं सुपर कॉम्प्युटर काय केलेला आहे, तयार केलेला आहे. जे प्रश्न अजून आलेले असते तुम्ही कृपा करून कमेंट करायचे आहे. तसंच आपण टेस्ट सिरीज सुद्धा तयार केलेले आहे. ज्यांचे पेपर राहिले त्यांच्यासाठी आपण आता सध्या जो पॅटर्न आहे या पॅटर्ननुसार आपण जे टेस्ट सिरीज आपण तयार केलेले आहेत त्या टेस्ट सिरीज तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. ॲप्लिकेशनवर टेस्ट सिरीज आहेत. टेस्ट सिरीजची फीस तुम्हाला जास्त नाही, एकावन्न रुपये टेस्ट सिरीजची फी आहे. या एकावन्न रुपयामध्ये दहा टेस्ट आहेत आणि हा जसंही आपल्याकडे पॅटर्न आलेला आहे याच पॅटर्नचे प्रश्न आपण आता त्या टेस्ट सिरीजमध्ये काय करणार आहे, टाकणार आहे, जेणेकरून तुमची त्या ठिकाणी प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला कळेल की किती मार्क्स त्या ठिकाणी मिळू शकतात. नंतर पुढचा प्रश्न आहे, व्हॉलीबॉल जी नेट असते या जाळीची उंची किती असते? तर मित्रांनो या ठिकाणी दोन पॉईंट त्रेचाळीस सॉरी दोन पॉईंट पस्तीस ते दोन पॉईंट त्रेचाळीस मीटर पंचेचाळीस मीटर या ठिकाणी काय असते, व्हॉलीबॉलची जी नेट असते तिची काय जाळीची साधारणतः उंची असते. तर मित्रांनो या ठिकाणी आता बॅचची तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता, अन्यथा टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, त्या टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता. पुढचा प्रश्न आहे, आसाम विधानसभेमध्ये किती सदस्य आहेत? तर आसाम विधानसभेमध्ये एकशे सव्वीस सदस्य आहेत. तसंच इतर विधानसभेचे कोणत्या विधानसभेत किती सदस्य आहेत त्याचे मी नोट्स घेणार आहे, ते तुम्हाला टाकणार आहे, ते तुम्ही त्या ठिकाणी प्रश्न करायचे आहेत. महाराष्ट्राचा विचार जर आला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत आणि गोव्यामध्ये सगळ्यात कमी सदस्य आहेत. पुढचे प्रश्न या ठिकाणी घेतले होते, ऑलिम्पिकमधलं पहिलं वैयक्तिक गोल्ड मेडल या ठिकाणी कोण घेतलेलं आहे? नंतर एशियम या ठिकाणी हे कमेंट्स तुम्हाला कमेंट्स करायचे आहेत, बघूया कोणाचा किती अभ्यास झालेला आहे. या ठिकाणी ऑलिम्पिकमध्ये पहिलं वैयक्तिक गोल्ड मेडल कधी घेतलेलं आहे, एशियन गेम्समधलं पहिलं गोल्ड मेडल या ठिकाणी कधी घेतलेलं आहे, नेमका त्या ठिकाणी कोणते गेम्स आहेत ते न कळत नसल्यामुळे किंवा भारताकडून किंवा पूर्ण ऑलिम्पिकमधून, त्यामुळे आपण या ठिकाणी सांगू शकत नाही. Is five point zero हा जो अहवाल आहे, sorry Acer five point zero हा अहवाल सेकंड भारतीय बँक कोणती आहे, त्याचा answer Union Bank of India दिलेला आहे. नंतर प्राचीन बौद्ध काळातील अश्व अश्वमेध म्हणजे काय, तर अश्वमेधमध्ये कोणत्या प्राण्याचा बळी दिला जात होता? तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत बैल, गाय, घोडा आणि कुत्रा. तर मित्रांनो अश्व अश्व म्हणजे काय, घोडा असतो. अश्व म्हणजे मेध जो यज्ञ असतो त्या यज्ञामध्ये त्या ठिकाणी घोडा जो असा असतो पळत असतो. राज्यामध्ये ज्या राजा त्या ठिकाणी थांबवेल, जो राजा थांबेल त्या राजाला काय करायचं असते, त्या राजाला त्या ठिकाणी युद्ध करायचं असते. जर नाही थांबवला याचा अर्थ तो राजा त्याचा अधिपती असेल, असा हा अश्वमेध यज्ञ होता. कार्यकारी प्रमुख कोण असतो? भारतीय घटनेनुसार कार्यकारी प्रमुख कोण असतो तर राष्ट्रपती असतो आणि घटना आणि वास्तविक प्रमुख कोण असतो तर पंतप्रधान असतो. तसंच महाराष्ट्र राज्याचा सुद्धा कार्यकारी प्रमुख कोण असतो, मुख्यमंत्री असतो आणि घटनात्मक प्रमुख कोण असतो, राज्यपाल त्या ठिकाणी असतो.
नंतर कोणते भाग हे शासनाचे गव्हर्नमेंटचे आहेत? तर ऑप्शन दिले होते न्याय, संसद, कार्यकारी, अन्सर. तर या ठिकाणी न्याय सोडून सर्व भाग हे काय शासनाचे असतात. सायन्स पार्क दोन हजार तेवीसची पायाभरणी या ठिकाणी ठिकाण विचारलेलं आहे. तसंच स्वतःशी बोलण्याच्या संभाषणास काय म्हटलं जातं? तर या ठिकाणी काय म्हटलं जातं? स्वगत असं या ठिकाणी म्हटलं जातं. नंतर आहे आंतरद्रव्य जालिकाचं काय कार्य आहे? तर हा सायन्सवरचा या ठिकाणी आपल्याला प्रश्न आलेला आहे. नंतर आहे जिम्नोस्पर्मची उदाहरणे या ठिकाणी सांगा. ते या ठिकाणी काय आहे ऑप्शन दिले होते पूर्ण नसल्यामुळे आपण याचा आन्सर जिम्नोस्पर्म या ठिकाणी वेगवेगळे जे आहेत औषध वनस्पतीचे त्या ठिकाणी काय प्रकार त्या ठिकाणी विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे खुदाई खिदमतगार संघटनेची स्थापना कोणी केली होती? तर आपले अब्दुल गफार खान यांनी खुदाई खिदमतगार संघटनेची स्थापना केली होती, ज्यांना आपण सरहद गांधी असं सुद्धा त्या ठिकाणी म्हणत होतो. नंतर हँड इन हँड हा जो रिपोर्ट आहे हा कोणी प्रसिद्ध केलेला आहे याचा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर अजून नंतर या ठिकाणी उंट आणि उंदीर हे कोणत्या वाळवंटामध्ये आढळतात? तर मित्रांनो हे जेवढे प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नाचं डिटेलमध्ये सोल्युशन आपण रात्रीला या ठिकाणी दहा वाजता आणि याच्याशी संबंधित जे काय माहिती आहे त्याचा आपण व्हिडिओ टाकणार आहे. सगळ्यांनी या ठिकाणी तो व्हिडिओ पाहायचा आहे, जेणेकरून तुमचं याच्याशी संबंधित इतरही उदाहरणार्थ आसामचं या ठिकाणी संख्या किती आहे तर त्याच्याशी संबंधित पूर्ण माहिती अशी सगळी या ठिकाणी मी घेणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. तर या ठिकाणी उंट आणि उंदीर हे कोणत्या वाळवंट आढळतात? तर या ठिकाणी गोबीचं वाळवंट त्या ठिकाणी आहे. महारा भारतामध्ये सुद्धा थारचं वाळवंट आहे. प्राचीन भारतामध्ये किती महाजनपदे होती? तर आपल्याला माहित आहे प्राचीन भारतामध्ये सोळा महाजनपद होते. इसवी सन पूर्व सहाव्या सातव्या शतकामध्ये ते होते. त्यातलं सर्वात प्रसिद्ध महाजनपद कोणतं होतं? तर मगध, अवंती, कौशल्य, उज्जैनी असे भरपूर त्या ठिकाणी नावं तुम्हाला, तक्षशिला हे सगळे गांधार हे आपल्याला माहिती आहेत. नंतर चार सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणती होती? तर कौशंबी, मगध, कोसल आणि अवंती हे चार आहेत. त्यामध्ये कलिंग सुद्धा होतं. भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल कोणत्या होत्या? तर या ठिकाणी सरोजिनी नायडू ह्या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी प्रश्न आहेत. काही प्रश्न तुमच्याकडे जर असतील तर ते प्रश्न तुम्ही कमेंट करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद.